सर्वांना जय शिवराय, जय भीम. धन्य धन्य छत्रपती शिवाजी महाराजाचे मावळे, ज्यांनी प्राणाची बाजी लावून शिवाजी महाराजाच्या बुद्धिकौशल्यावर स्वराज्य उभे केलं. आणि धन्य ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हा सर्व समाजाला, सर्व देशाला भरभरून दान दिलं. आम्ही त्यांच्या ऋणाचं काय केलं? अरे, मातंग समाजाचा पोचीराम कांबळे जिवंत जळत जळत काट्याच्या फासावर जय भीम बोलला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची वाट पाहता पाहता सोनबा येवलेनी आपला प्राण सोडला, आपला प्राण सोडला. आणि म्हणून हो पाणी आणले मी, हो पाणी आणले मी माठ भरुनी, हे घोट भर जावे पिऊनी. नव्हे मानस सारीच सयतानही, भीम बाबा यांना नाही मुळी जाणही. मोठ्या श्रद्धेने, मोठ्या श्रद्धेने आलो मी घेऊनी, हे घोट भर जावे पिऊनी. भर उन्हात व्याकुळ जीव थांबला, शब्द कर्म त्यांच्या जिव्हाळी तो झोंबला. तो दाही दिशा पाही, तो दाही दिशा पाही टक्क लावूनी, हे घोट भर जावे पिऊनी. जीव जीवात हा होता त्यांच्या जोवर, पाणी घेऊन वाट पाहिली तोवर. प्राण सोडला, प्राण सोडला बाबा म्हणूनी, हे घोट भर जावे पिऊनी. बोले सोनबा भीम बाबा येतील, पाणी घोट भर माझ्या हातचे घेतील. तो धन्य प्रभाकरा, तो धन्य प्रभाकरा वाट पाहुनी, हे घोट भर जावे पिऊनी. हो पाणी आणले मी, हो पाणी आणले मी माठ भरोनी, हे घोट भर जावे पिऊनी, हे घोट भर जावे पिऊनी.